आज या ठिकाणी श्रीमती कैलासवासी अंजना महादेव कामटे यांचं विमानतळाच्या धक्क्याने, हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालेलं आहे आणि त्यांना त्यांच्या कुटुंबियांना सांत्वन भेट म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय श्री अंबादासजी दानवे या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, दानवे साहेबांच्या नजरेमध्ये आम्हाला हे आणून द्यायचं आहे, शासनाचा कुठलाही प्रकल्प राबवत असताना सरकारांचा शेतकऱ्यांचा विचार आधी समजून घेतला जातो. आमच्याकडे उलट झालंय साहेब, डायरेक्ट शेतकऱ्यांच्याकडे ते विचार लादले गेले आणि हे विचार लादण्याचं काम या पुरंदर तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी केलेलं आहे. आमच्या शेतकऱ्याकडे 1 एकर, 2 एकर, 3 एकर, 4 एकर एवढे शेती आहे आणि त्या शेतीवर त्यांची उपजीविका भागवतात. यांच्याकडे भरपूर जमिनी आहेत, भरपूर जमिनी खरेदी केलेल्या आहेत, पण ते त्यांच्या 7 पिढ्यापासून खातील या नियोजनासाठी त्यांनी त्या जमिनी खरेदी केलेल्या आहेत. आणि आमच्या 7 पिढ्या कशा बाधित होतील आणि आम्ही कसं संपू याचा विद्यमान आमदारांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आमच्याकडे काय, आमच्या शेतामध्ये तुम्ही अजूनही बघा साहेब, आई साहेब बघा, आजूबाजूला तुम्हाला सगळी फळबाग दिसत, बागायती जमिनी आहेत सगळ्या. आणि या बागायती जमिनी आमच्या डोळ्यासमोरून जर जात असतील तर आम्हाला मारण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. आणि वेळ आली, आणि जर वेळ आलीच तर आमच्या पहिल्यांदा आम्हाला गोळ्या घालाव्या लागतील, त्यानंतर पूर्ण कुटुंब संपवावं लागेल आणि मग तुम्हाला या ठिकाणी विमानतळ करायचं असेल तर करा. पण आम्ही जवळ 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 या ठिकाणी आहोत तोवर आम्ही या ठिकाणी विमानतळ कसल्याही परिस्थितीत होऊन देणार नाही. रक्ताचे सडे वाहतील, रक्ताचे थारोळ्यामध्ये आम्ही वाहून जाऊ, पण आम्ही कधी इथं विमानतळ होऊन देणार नाही. या राज्याचे, या जिल्ह्याचे पालकमंत्री, काल एवढी मोठी घटना या ठिकाणी घडली, आंध्रताई, एवढी मोठी घटना या ठिकाणी घडली, शेतकरी आपली बाजू त्या ठिकाणी मांडायला आला की बाबा तुम्ही इथं ड्रोन सर्वे करू नका, त्यांचं मत तुम्ही विचारात घ्यायचं का त्यांच्यावर लाठीचार्ज करायचा? आणि तुम्ही नंतर सांगता की बैल सोडले, अमकं सोडले, तमकं सोडले. अरे शेतकरी बैलगाडी घेऊन नाही जाणार तर काय होंडा सिटी घेऊन जाणार का?
ज्या पाच जणांना तुम्ही डांबून ठेवलं, त्यातल्या दोन जणांवर पीसी घेतली. पीसी. शेतकरी स्वतःच्या हक्कासाठी लढतोय, स्वतःचा हक्क मागतोय आणि हक्क मागतोय स्वतःच्या जमिनीचा. आणि जर त्याच्यावर जर हा पीसी घेत असेल तर ह्या सरकारचं आपण करायचं काय? कुठं राहतोय आम्ही? मी माझ्या महाराष्ट्रात राहतो. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आम्हाला या जमिनी दिलेल्या आहेत. या पुरंदरच्या किल्ल्यामध्ये आमचं योगदान आहे. त्यामुळं आम्ही आमच्या जमिनी देणार नाही. शेवटच्या श्वासापर्यंत आमचा लढा चालू राहील. माननीय दानवे साहेबांना आमची विनंती आहे, साहेब तुम्ही आक्रमक नेते आहात आणि आमचं हे म्हणणं या सरकारपर्यंत पोहोचून ह्या सरकारला तुम्ही जागे करताल एवढंच आम्ही तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि मी थांबतो.